गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गणरायाच्या नावांची गोष्ट आणि आठवणीतलं बाप्पाचं गाणं या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास सर्व गणेश भक्तांचं मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पा 10 दिवसांसाठीच का येतो असा प्रश्न कधी तुम्हाला पडलाय का? चला तर मग आज त्यामागचं कारण आपण जाणून घेऊयात. या गोष्टीमुळेच तुम्हाला गणपती बाप्पा आणि महाभारत यांच्यामध्ये काय संबंध आहे हे सुद्धा लक्षात येईल. अशी मान्यता आहे की श्री गणेशाचा जन्म भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला झाला. कालांतराने महर्षी व्यासांनी श्री गणेशाला महाभारत लिहिण्यासाठी येण्याचं आव्हान केलं. त्याप्रमाणे गणराज आले, पण ते व्यासांना म्हणाले की मी लिहायला सुरुवात केल्यानंतर थांबणार नाही आणि जर मी थांबलो तर मी पुन्हा लिहिणार नाही. ह्यावर महर्षी व्यासांनी नम्रपणे उत्तर दिलं, गणराया तू तर सर्वज्ञ आहेस, पण मी एक साधा ऋषी आहे. एखाद्या श्लोकात काही त्रुटी असल्यास मी त्याआधी काढून टाकेन आणि मगच तुम्ही लिहा. गणपती बाप्पाने ही गोष्ट मान्य केली. योगायोग असा होता की महाभारत लिहायला सुरुवात केली तेव्हा तो दिवससुद्धा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीच होती. त्यानंतर बरोबर 10 दिवसांनी म्हणजेच अनंत चतुर्दशीला लिखाणाचं काम पूर्ण झालं. सतत 10 दिवस लिखाण केल्यावर गणरायाच्या अंगावर मळ साचला होता, म्हणून सगळ्यात पहिले जाऊन जवळच असलेल्या सरस्वती नदीत त्यानं स्नान केलं. म्हणून गणेशोत्सव सुद्धा याच 10 दिवसात साजरा केला जातो. गणपतीशी सगळ्या भक्तांचं फार जवळचं नातं आहे, कारण गणपती 1.5 दिवसांचा असो किंवा 10 दिवसांचा, तो विसर्जनासाठी निघाला की सगळ्यांचे डोळे आपोआप भरून येतात. आजचं आपलं गाणं ऐकल्यावर सगळ्यांचं मन आनंदानं भरून येतं. साधे सोपे शब्द आणि सुंदर चाल. व्हेंटिलेटर या चित्रपटातील या रे या सारे या गजाननाला आळवूया या गाण्याबद्दल मी बोलतेय. गाण्याचे शब्द अगदी साधे आहेत, ज्यामध्ये भक्तगण गणेशाचा कृपाप्रसाद मागतायत आणि आयुष्याच्या प्रवासात नेहमी साथ देण्याची मागणी ते बाप्पाकडे करतायत. कारण गणपती बाप्पा नेहमीच त्याच्या भक्तांचं ऐकतो आणि त्यांना हवं ते देतो. तोच आपल्या सगळ्यांचं रक्षण करतो आणि त्याला शरण आलेल्या सगळ्यांनाच शक्तीसुद्धा देतो. त्यामुळे आयुष्यात त्याच्यावर विश्वास ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तसंच त्यानं जे काही दिलंय त्याबद्दल कृतज्ञ राहणंसुद्धा गरजेचं आहे. 2016 साली प्रदर्शित झालेल्या व्हेंटिलेटर या चित्रपटातलं हे गाणं मनोज यादव आणि शांताराम मापुसकर यांनी लिहिलंय. याला संगीत रोहन प्रधान आणि रोहन गोखले या जोडगोळीने दिलेलं आहे. रोहन प्रधान यांनीच हे सुमधुर गाणं गायलं सुद्धा आहे.
रसिकहो, Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गणरायाच्या नावांची गोष्ट आणि आठवणीतलं बाप्पाचं गाणं या सिरीजला दिलेल्या उत्तम प्रतिसादासाठी सर्व गणेश भक्तांचे मनपूर्वक आभार. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.